नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने आदरणीय महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बाल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बाल महोत्सव दिनांक पाच फेब्रुवारी, सहा फेब्रुवारी या रोजी आयोजित केलेला आहे, यशवंतराव क्रीडांगण, रामबाग येथे. समस्त विद्यार्थी गणाला विनंती करण्यात येते की आपलं रजिस्ट्रेशन तीस तारखेच्या आत करण्यात यावं, जेणेकरून आपल्याला त्या स्पर्धेमध्ये भाग घेता येईल. वेगवेगळ्या शाळांमध्ये पत्र शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने देण्यात आलेले, त्यांनी नोंद करण्या करावी. सर्व प्रकारच्या स्पर्धा, निबंध स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, यामध्ये चित्रकला स्पर्धा असतील, त्यामध्ये डान्सिंग स्पर्धा असतील, एकांकिका स्पर्धा असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा बाल महोत्सवामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. तरी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात मागच्या वर्षी जो बाल महोत्सव झाला त्याच्या दुप्पट आपल्याला या वर्षी हा बाल महोत्सव साजरा करायचा आहे. सर्वांनी सहभागी व्हावं हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.